विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 5वी विषय बालभारतीमधील पहिली कविता घेणार आहोत, माय मराठी. ही संजीवनी मराठे या कवयित्रीने अतिशय सुंदर अशा शब्दामध्ये या मराठी भाषेबद्दलची थोरवी, गोडी आणि आपुलकी यामध्ये रेखाटली आहे. ती आपण चालीवरती आज म्हणणार आहोत. तुम्ही ही कविता ऐकायची आहे, पाठ करायची आहे. चला कवितेला सुरुवात करूयात. माय मराठी तुझिया पायी, माय मराठी तुझिया पायी, तन मन धन मी वाहियले, तन मन धन मी वाहियले. तुझिया नामी तुझिया धामी, अखंड रंगुनी राहियले, अखंड रंगुनी राहियले. माय मराठी माय मराठी. कष्टामधली तुझीच गोडी, चाखायाची मज आई, चाखायाची मज आई. मला आवडे तुझा विसावा, तुझीच निर्भर अंगाई, तुझीच निर्भर अंगाई. माय मराठी माय मराठी. तुझे घरे अन तुझी पाखरे, वास तुझा जनलोक तुझा, वास तुझा जनलोक तुझा. हवा हवासा मला वाटतो, राग तुझा संतोष तुझा, राग तुझा संतोष तुझा. माय मराठी माय मराठी. माय मराठी तुझिया अंकी, लोळण घेते बागडते, लोळण घेते बागडते. तसेच अलकत तव आभाळी, भरारणे मज आवडते, भरारणे मज आवडते. माय मराठी माय मराठी. तुझे चालणे तुझे बोलणे, दाखव मजला रीत तुझी, दाखव मजला रीत तुझी. जे ओठी ते पोटी असली, शिकवी मजला प्रीत तुझी, शिकवी मजला प्रीत तुझी. माय मराठी माय मराठी. तुझियासाठी गुंफित बसते मोहनमाला शब्दांची, मोहनमाला शब्दांची. अर्थ साजरा गंध लाजरा, नवल परी पण रंगाची, नवल परी पण रंगाची. माय मराठी माय मराठी. माय मराठी तुझियासाठी, वात होऊनी जळते मी, वात होऊनी जळते मी. क्षणाक्षणाने कणाकणाने, तुझ्या स्वरूपा मिळते मी, तुझ्या स्वरूपा मिळते मी. माय मराठी माय मराठी. माय मराठी तुझिया पायी, तन मन धन मी वाहियले, तन मन धन मी वाहियले. तुझिया नामी तुझिया धामी, अखंड रंगुनी राहियले, अखंड रंगुनी राहियले. माय मराठी माय मराठी. धन्यवाद.